चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया दिवाळीचा गोड पदार्थ, गोड शंकरपाळी. यासाठी मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला एक छोटी वाटी रवा घालायचा आहे. थोडंसं किंचित चिमूटभर मीठ घालूया. पाव वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही घाला. गोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि त्यासाठी घेऊया एक वाटी तूप. तूप आपण घातले ते थोडेसे कोमट पाण्याने आपल्याला भिजून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा टाकण्याची गरज नाही. घट्ट मळून आपले पीठ झाले. याला आता आपण जर मुसळीने या प्रकारे ठोकून घेतले का असं करायचं की आपले शंकरपाळे नरम होतात. आता या पिठाला आपल्याला झाकून ठेवायचे. हे पीठ जेवढं मुरलं तेवढं चांगलं. एक दोन तास जरी ठेवलं तरी चालेल. दर अर्ध्या तासाने काढून त्याला मुसळीने पाच मिनटं वरून ठोकायचे, म्हणजेच नरम असे शंकरपाळे होतात. गॅस ओटा स्वच्छ पुसून घेतला आणि मी आता गॅस ओट्यावरच पाते लाटणार आहे, म्हणजे मोठे पाते आपल्याला लाटता येते. आपल्याला तेलसुद्धा लावायची गरज नाही. चारी बाजूनी आपले पाते सारखे लाटून झाले, जाड बारीक नाही.
शंकरपाळी करून घ्यायची. एवढी लेअर त्याची पाहिजे जाड. असा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्या. मैत्रिणींनो, आपले गोड शंकरपाळे तयार झालेले आहे. खूप छान असा रंग त्यांना आलेला आहे आणि मध्ये मऊसुद्धा झालेले आहे. अति छान त्यांना लेअर पण आहे आणि अगदी तोंडात टाकल्यावर पाणी झाले. इतके छान असे शंकरपाळे बनवण्यासाठी माझी ही रेसिपी पहा. शंकरपाळे बनवा, कसे झाले ते मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.